ईगल कन्स्ट्रक्शन कंपनीच्या जेसीबीने आणखी एका पिण्याच्या पाईपचा केला खून सुमारे पाच ते सहा शहरात सुरू असलेले फुलसिंग नाईक महाविद्यालय ते बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालय पर्यंतचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता अजूनही पूर्णपणे बनलेला नाही आहे शासन म्हणजे जणू आपणच असे समजून मनमोजीप्रमाणे काम सुरू आहे त्यामध्येही रस्ते बांधकाम दरम्यान शेकडो वेळा पिण्याच्या पाण्याचा पाईपचा बळी घेण्यात आलेला आहे आणखी सहा असाच काहीसा प्रकार पुन्हा उघडकीस आला आहे पुन्हा एकदा एगल कन्स्ट्रक्शन कंपनीमार्फत पिण्याच्या पाईपलाईनचा खून केला असल्याचे घटना घडली आहे सविस्तर बातमी अशी की पुसत शहरातील बस स्टँडजवळील महात्मा फुले चौकासमोरील तुफान हॉटेलसमोर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्गदर्शनाखाली ईगल कन्स्ट्रक्शनमार्फत नाली खोदकाम सुरू होते खोदकाम करताना अचानकपणे पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली आणि करोडो लिटर पाणी अक्षरशः कारंजाच्या स्वरूपात हवेत उडून वाया गेले रस्त्याने जणू नदीचे स्वरूप घेतले होते सदर व्हिडिओ मध्ये तुम्ही बघू शकता सध्या उन्हाळी दिवस असल्यामुळे एका एका पाण्याच्या थेंबासाठी माणूस वनवन फिरत असताना पुसद मध्ये असे करोडो लिटर पाणी वाया जाणे योग्य आहे का यास जबाबदार कोण तर सर्वस्वी सार्वजनिक बांधकाम विभाग पुसत ही पाईपलाईन फुटल्यामुळे आज पुसत शहरात पाणीपुरवठा पूर्णपणे बंद होता पुसतकर म्हटल्याप्रमाणे पंचवीस लाख रुपये भरून ला, ट्रान्सफर करून घेणारे नगरपालिका पुसतचे मुख्य मुख्याधिकारी अभिजित वायकोस आता कर्तव्य दक्षतेचा परिचय देत एक एक थेंबाची नुकसान भरपाई करिता सार्वजनिक बांधकाम विभागास नोटीस काढून भरपाई करून घेतील का की टेबल खालूनच एकमेकांशी संगनमत सांगड करून टेबल खालून मनीबाई घेऊन प्रकरण रफादफा करतील बघू काय होते